खास आठवण आहे का की सणाच्या दिवशी तुम्ही काम करत आणि त्यावेळेस अर्ध लक्ष घरीही होतं पण कामही करायचं होतं असं?
नाही, मी असं कधी केलं नाही. त्याविषयी अ, माझी बायको जास्त विस्ताराने सांगेल, कदाचित तिच्या मनात तो राग असू शकतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. तर गुढीपाडव्याचा आजचा शुभ दिवस आहे आणि त्यानिमित्तानेच आज माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके ज्येष्ठ अभिनेते makarand anaspure सर. नमस्कार सर, कसं आहात?
मी छान.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा गुढीपाडव्याच्या सगळ्या आपल्या रसिक प्रेक्षकांकडून.
आणि सर्व रसिक प्रेक्षकांना आणि तुम्हालाही अ, चैत्र पाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, खूप खूप धन्यवाद सर. मला सांगा, कोणताही सण म्हटला ना की आपल्याकडे फार उत्साहाचं वातावरण असतं. प्रत्येक सण साजरा करण्याची आपली पद्धत वेगळी असते. आत्ताचे हे सण जे साजरे केले जातात ती पद्धत आता खूप बदललेली आहे आणि तुमच्या काळामध्ये सण साजरे केले जायचे ती एक वेगळी पद्धत होती. सो काय एक तुम्हाला मेजर एक फरक जाणवतो आता?
अ, त्या काळात अ, फार आपलं पारंपरिक असायचं. म्हणजे मी अ, सांगतो की आपले सर्व सण हे अ, शेती मातीशी निगडीत असलेले असे आहेत आणि त्यातून एक सहज विज्ञान अ, आहारशास्त्राविषयी, आपल्या राहण्याविषयी ते सांगितलं जायचं. आता पाडव्याला की कडू एकत्र करून खाऊ घालायचे. कवठाची चटणी एक नवीन यायची आहारामध्ये. त्यानंतर कैऱ्यांची सुरुवात व्हायची, त्यानंतर आंब्यांची सुरुवात व्हायची आणि उन्हाळ्याच्या कायलीबरोबर उन्हाळ्यातली फळं पण वाट्याला यायची, उन्हाळ्यातले खेळ पण वाट्याला यायचे. त्यामुळे आम्ही मित्रमंडळी त्यानुसार आनंद घ्यायचो. आता शहरात बघतो तर अ, खूप बदल झालेला आहे. रादर या ग्लोबलायझेशनमुळे खूप अ, सणवारांना सुद्धा वेगवेगळं स्वरूप येत चाललेलं आहे. प्रत्येकाचं त्याविषयी बघण्याचा, त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा बदलत चाललेला आहे. अर्थात अ, संक्रमण सातत्याने होत असतं, त्यामुळे त्याविषयी फार तक्रार करण्याचं काही प्रयोजन नाही. पण मला असं वाटतं की मी ज्या पद्धतीचा आनंद साजरा करतो अ, तसा प्रत्येकजण त्याच्या पद्धतीने साजरा करतो, एवढंच. हा बदल मला जाणवतो.
कलाकार म्हटलं ना की बरेचदा असं होतं की सणासुदीच्या दिवशी घरच्यांना वेळ फारसा देता येत नाही किंवा सुट्ट्या नसतात, काम सुरू असतं. पण मला असं वाटतं की कोणत्याही कलाकारासाठी सणाच्या दिवशी काम करणं हे सुद्धा तितकंच आनंददायीच असतं.
उलट पाडव्याला काम करणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. कारण ती नवीन वर्षाची सुरुवात आहे. त्या दिवशी आपण काम करू तर वर्षभर कार्यरत राहू असा एक संकेत किंवा समज आपण करून घेतलेला असतो आणि बऱ्याच अंशी तो बरोबरही असतो. तर त्यामुळे कामाला निमित्त लागतच. तर त्यामुळे गुढीपाडव्यासारखा तर जास्त चांगला मुहूर्त नाही.
अशी एखादी खास आठवण आहे का की सणाच्या दिवशी तुम्ही काम करत आणि त्यावेळेस अर्ध लक्ष घरी होतं पण कामही करायचं होतं असं?
नाही, मी असं कधी केलं नाही. त्याविषयी माझी बायको जास्त विस्ताराने सांगेल, कदाचित त्याच्या तो राग असू शकतो. पण मी मात्र खूप काम केलेलं आहे. बऱ्याच सणावारांनी चित्रीकरण सिनेमांचे केलेले आहे. पण मला शॉट देताना घरची आठवण येते वगैरे असली काही भानगड मी कधी केलेली नाही.
नाही नाही, असं म्हणायचं असं होतं की काम कधी ना एखादं फंक्शन असेल किंवा तो सण असेल तर आपलं अर्ध लक्ष घरी असतं की मला सण पण फॅमिली बरोबर छान साजरा करायचा आहे, पण मला कामही करायचंय.
नाही, आपण व्यावसायिक जेव्हा होतो त्यावेळी आपण व्यवसायाशी प्रामाणिक राहावं, तेच आपल्या आपला धर्म तो आहे कलावंतांचा असं मी मानतो. त्यामुळे मी जर कामात असेल तर मी कामाकडे लक्ष देणं मला गरजेचं आहे.
वा, क्या बात है. सर, फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि आज चिरायूच्या निमित्ताने आम्ही खरं तर भेटलेलो आहोत आणि गेल्या अनेक वर्षांपासूनची ही चिरायूची मला वाटतं परंपरा होती एक प्रकारची की दरवर्षी गुढीपाडव्याच्या वेळेस आपण सगळेजण भेटतो, तर त्याबद्दल काय थोडंसं सांगा.
सर्वांच्या भेटीगाठी होतात. नवीन वर्षात काय काय कोणाचे वेगवेगळे सिनेमे चाललेले आहेत, मालिका चाललेल्या आहेत, नाट्यकृती चाललेल्या आहेत, याविषयी साधक बाधक चर्चा होऊन आपल्यालाही ती माहिती मिळते असं.
क्या बात है. नववर्ष म्हटलं की आपले संकल्पही फार असतात की मला हे करायचं ते करायचं, त्यातले काही संकल्प असे असतात की जे आपण फक्त म्हणतो की मी पुढच्या महिन्यापासून करेन आणि ते कधीच होत नाही. तुमचे असे काही संकल्प राहून गेलेले आहेत का की जे आता घात घाल घालायचा विचार आहे की आता मला करायचंय?
नाही, मी असं काही ठरवत नाही. सामूहिक जे होईल ते आपण प्रामाणिकपणे करायचं एवढाच एक संकल्प आयुष्यभरासाठी केलेला आहे. त्यामुळे नवीन करण्याची गरज वाटत नाही.
Thank you so much sir आणि खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा.
तुम्हालाही शुभेच्छा, धन्यवाद.